7 नोव्हेंबर हा दिन आम्ही साजरी करणार आहोत. त्यानिमित्ताने आम्ही कान्हापूर जिल्हा परिषद शाळा ह्यांना निवेदन दिलं. तसेच कान्हापुरी हायस्कूल ह्याही शाळेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही शिंदे वस्तीच्या ह्याही शाळेला आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भुईवस्ती ह्याही शाळेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण वस्ती ह्याही शाळेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. अशा सर्व शाळांना निवेदन दिलेलं आहे. तसेच देशमुख वस्ती ह्याही शाळेला आम्ही निवेदन दिलं आणि हा संघटनेचा कार्यक्रम <clears throat> आज पंढरपूर येथे पार पडला. अध्यक्ष सचिव अजमेर शेख हे उपाध्यक्ष आहेत पंढरपूर तालुका. किसन माने हे पंढरपूर तालुका सचिव आहेत. किसन मानेचाही सत्कार या ठिकाणी पार पडलेला आहे. सचिव म्हणून तालुका सचिव तसेच परमेश्वर गेजगे हेही
आणि कायदेशीर सल्लागार संजय यांचा या ठिकाणी सन्मान.
त्यांनाही पंढरपूर तालुक्याचं पद दिलेलं आहे. तसेच नितीन बनसोड यांनाही अध्यक्ष तालुका अध्यक्ष पद दिलेलं आहे. तसेच संजय नवगिरे आणि रोहित एकमल्ले यांनाही तालुका संघटक केलेला आहे. अशी सर्व कार्यक्रम पार पडले.